त्या काळात तुम्ही त्या पाण्यात उभं राहून मोठं आंदोलन केलं.
मला एक फोन आला आणि फॉर्म भरायचा आहे, तू इंटरेस्टेड आहे का इलेक्शन? हा, मला इंटरेस्ट आहे.
पंचायत समिती निवडणूक तुम्ही जर जिंकलात.
मला माहिती नव्हतं मी इलेक्शनचा आजच्या उमेदवार असणार आहे. मला इलेक्शन लढवायचं नव्हतं. योगायोगाने मी झालेला उमेदवार हे पंचक्रोशीतील सगळ्या मतदारांना सुद्धा माहिती आहे आज रोजी.
नमस्कार, मी युवराज. मंडळी, सध्याच महाराष्ट्रात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका यांची रणधुमाळी जोरदार सुरू आहे आणि याच अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शिवसेना भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री बाळासाहेब वाल्मिक गाढे आज आपल्यासोबत आहे. चला तर आज राजकीय चर्चा आणि गप्पा त्यांच्यासोबत सुरू करूया. सर नमस्कार.
नमस्कार.
माझा पहिलाच प्रश्न थेट आहे. तुम्ही सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून येतात, त्यानंतर तुम्ही यशस्वीरित्या उद्योगधंदा चालवला, त्यानंतर तुम्ही समाजकार्यात प्रवेश केला आणि त्यानंतर राजकीय जीवनात पदार्पण करून आज तुम्ही निवडणूक लढवताय. तर एकंदरीत सर्वसामान्य कुटुंब ते राजकीय प्रवास आम्हाला थोडक्यात सांगा.
तसं सांगायचं झालं ना सर, मी ग्रामीणमधून एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. खेड्यातून आम्ही 5-5 किलोमीटर पायी येऊन प्राथमिक शिक्षण आमचं पूर्ण केलं. आमच्या गावाला चौथीपर्यंत शाळा होती. पुढे पाचवी ते सातवी दुसऱ्या गावाला शिकलो, परत सातवी ते दहावी परत तालुक्या आमचा वैजापूर तालुक्याला शिकलो. असं शिक्षण करत असताना जी गरिबी आम्ही पाहिली त्या गरिबाच्या पार्श्वभूमीतून आम्ही घडत गेलो. आणि योगायोगाने मी शाळेत असताना खूप हुशार विद्यार्थी होतो, पण काही गोष्टी नशिबाच्या असतात, काही कुठे नशीब साथ देतं, कुठे नाही देत, कधी कधी होऊन जातात काही गोष्टी. मी योगायोगाने दहावीलाही नापास झालो आणि बारावीला पण नापास झालो.
अरे,
दहावीला नापास झालो म्हणून चीड येऊन इंग्लिश हा सब्जेक्ट गेला होता, तो कसा जातो आणि काय इंग्लिश असते हे शिकण्यासाठी जाणून बुजून मी सायन्स मीडियमला ॲडमिशन घेतलं. आणि त्या इंग्लिशची जी माझ्याकडनं कमकुवतपणा होता ती आपण कमीत कमी आपल्या जीवनात तरी काढून टाकू, हा त्याच्या मागचा हेतू होता. ते काढून टाकायचा प्रयत्न केला आणि 12वी सायन्स पास होतानाही मला परत तोच प्रॉब्लेम, तीच परिस्थिती. चांगल्यापैकी जे सब्जेक्ट होते माझे सायन्सचे, जसे फिजिक्स, केमिस्ट्री वगैरे, मॅथ्स असतात, सगळे विषय मी चांगल्या मार्काने पास झालो. दहावीतही मला 69% मार्क होते, पण मी नापास होतो, पास नव्हतो 69% मार्क असताना. अशा एकंदरीत गोष्टीत माझं 12वी पण नापास झालो. आणि 12वी नापास झाल्यानंतर कुठेतरी शिक्षणावरचा विश्वास थोडासा उडाल्यासारखा डळमळीत झाला. बरोबर सोबतचे मित्र होते. माझा एक मित्र आज आपल्या MGM कॉलेजचा व्हाईस प्रिन्सिपल आहे. एक मित्र माझा त्यावेळेस पॉलिटेक्निक वगैरे शिकून आज बजाजनगरमध्ये 2-4 प्लांटचा ओनर आहेत. फक्त फरक तिघांमधला एवढाच होता, एकाच बेंचवर बसत होतो तिघं. कुठेतरी मला माझं शिक्षण साथ देत नव्हतं आणि शिक्षण साथ न दिल्यामुळे आज जर आज विचार केला तर आम्ही तिघंही छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत आणि तिघंही रोज ॲटलिस्ट आठवड्यातून एकदा तरी भेटतो. ह्याच्यामागची जी तळमळ होती का शेतकरी ग्रामीण समाजातून आलेला जो मुलगा असतो त्याला तिथल्या ज्या काय परिस्थितीची अवहेलना होते, जो त्रास होतो, शैक्षणिक याच्यात अडचणी येतात. थोडक्यात सांगायचं, मी त्यावेळेस ग्रामीणमधल्या विद्यार्थ्यांना सायन्स काय असतं हे बऱ्याचपैकी माहितीच नव्हतं. आपलं त्यावेळेचे शेतकरी पुत्र आहे, BAला ॲडमिशन घेतलं आहे, परीक्षेला जातो आहे, कधी काही याला कॉलेजला, कधी नाही गेला, अशा परिस्थितीत शिक्षण झालायचं. आणि योगायोगाने मी माझी जी चीड इंग्लिश शिकायची सायन्स घेतलं, तर त्यावेळेस माझ्या बॅचमध्ये विनायकराव पाटील कॉलेज वैजापूरला माझं शिक्षण झालं. योगायोगाने ग्रामीणमधून मी एकटाच विद्यार्थी होतो का सायन्स शिकतोय, बाकी सगळे शहरातले कुणी क्लास 1 क्लास 2 ऑफिसरचे मुलं होते, कोणी व्यापारी लोकांची मुलं होते, मारवाडी समाज वैजापूरला खूप मोठा आहे त्यांचे मुलं होते आणि काही राजकीय पुढारी लोकांची मुलं होते. मी त्या राजकीय पुढारी लोकांचं नाव घेणार नाहीत, ते माझ्या मित्र कंपनीत होते, मुली असतील किंवा मुलं असतील. आणि त्यावेळेस जी माझी परिस्थिती होती, मला शिक्षणासाठी लागणारा खर्च माझ्याकडे नव्हता, कुठून यायचा, कसं शिकायचं, काय व्हायचं. तर त्या शैक्षणिक काळामध्ये मला राजकीय मुलांनी जो फायनान्शियल सपोर्ट करून मी शिकलो त्याची कुठंतरी सहानुभूती होती माझ्याकडे. का त्यांनी तो पप्पाला सांगतो, हा तू नको टेन्शन घेऊ, कॉलेजची फीस उद्या भरून टाकू, ह्या ज्या गोष्टी आहेत याच्यावरती मी शिकलो. आणि मला ते पहिल्यापासूनचे त्यांनी जे केलेले माझ्यावरती उपकार आहेत, हे उपकाराची जाणीव परतफेड म्हणून मी सर्वसामान्य कुटुंबातून येऊनसुद्धा आज पुढे आलो. पैसे कमावणे ही जिद्द होती सगळ्यांची, काहींनी शिकून कमवलं आणि मी नापास होणे पैसे कमवणे ही जिद्द होती. असं करत करत मी ST driver झालो. ST driver झाल्यानंतर थोडासा बिझनेसमध्ये उतरलो. बिझनेसमध्ये उतरल्यानंतर एक 7 वर्ष STची नोकरी केली. 4 वर्ष गंगापूर या ठिकाणी आणि 3 वर्ष संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर इथे. आणि 2016ला असं कुठेतरी वाटलं का आता फुलफिल आपण काहीतरी सेटल झालो आहे, आपल्याकडे एक 25 लोक काम करतात आणि आपण त्यांना एक 10 ते 12 हजार पर हेड सॅलरी देतो आणि मी स्वतः 10 ते 12 हजार रुपये पर हेड सॅलरीनी का जॉब करतोय, आता याची गरज आपल्याला नाही आहे. जेव्हा कुठेतरी फुलफिल झाले आणि घरातूनही STची नोकरी सोडू का नको सोडू, घरच्यांचाही थोडा विरोध होता. घरी गावाकडे माहिती आहे तुम्हाला, शासकीय नोकरी म्हणजे खूप काही मोठ्यापणासारखं असतं, त्यांना माहीत नसतं इथं काय झेलावं लागतं. आणि STची त्यावेळची परिस्थिती खूप नाजूक होती. त्या जेवढा STचा पगार भेटत होता त्याच्यात अक्षरशः भाड्याच्या 4 10 बाय 10च्या रूममध्ये राहून कुटुंब चालवायचं कसं काय, काही ताळमेळ लागत नव्हता. एकंदरीत सगळा कारभार करून 2016ला मी शेवटी मित्रांच्या संमतीने याने त्याने थोडंसं बिझनेसमध्ये पाऊल टाकलं. आणि मी बिझनेसमध्ये येताना जवळपास माझे STतले 10 ते 12 ड्रायव्हर किंवा कंडक्टर सहकारी मित्र होते. मला बिझनेसमध्ये उतरताना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बिझनेसमध्ये उतरायचं असेलच, फायनान्स हा खूप महत्त्वाचा असतो, पैसा लागतो, पैशाशिवाय आपण नाही करू शकत. तर माझ्याकडे पैसाच नव्हता, मी आणणार कुठून? तर माणसं जोडणे, लोकं जोडणे, मित्रप्रेम जोडणे, पैसा आज नाही उद्या येईल. आणि हा एक सिद्धांत आहे, तुम्ही कुठूनही बघा, जो पण माणूस पैशावाला कुठे तुम्हाला भेटेल तर त्याच्या नेटवर्क आणि संपर्क खूप दांडगा असतो, तेव्हा तो पैशावाला झालेला असतो. तर ती एक मला एक आवड होती माणसं जोडण्याची, आणि त्या माणसं जोडण्याच्या याच्यात ओघात मी कधी ST driver की सोडून कधी एक यशस्वी उद्योजक झालो आणि उद्योजकचा 10-20 कोटी रुपयाचा टर्नओव्हर झाला आणि त्याच्यानंतर कधी मी राजकीय याच्यात आलो, हा प्रवास असा घडत गेला. कशामुळे घडत गेला? संघटन, माणसं जोडणे याच्यामुळे घडत गेला.
या संघटनाला धरूनच पुढचा प्रश्न आहे की आज तुम्ही जी निवडणूक लढवताय ती शिवसेना धनुष्यबाण या पक्षातून लढवताय, तर तुम्ही राजकारणात आल्यावर राजकीय जीवनात शिवसेनाच हा पक्ष का निवडला?
खूप छान प्रश्न विचारला तुम्ही मला. मुळात तुम्हाला सांगायचं म्हणजे मी दहावीत असल्यापासून मी एक शिवसैनिक आहे, कडवट शिवसैनिक आहे. त्यावेळेसपासून आमच्यात शिवसेनेचं रक्त सळसळतं आहे. मला असं वाटतं मी 11वीला असताना माझ्या कॉलेजचा विद्यार्थी सेनेचा प्रमुख होतो. त्यावेळेस राजसाहेब होते शिवसेनेमध्ये आणि विद्यार्थी सेना हा जशी आजची युवा सेना आहे तशी त्यावेळेस विद्यार्थी सेना होती, विद्यार्थी सेना चालत होती. आणि माझा क्लासमेट, माझा मित्र त्यावेळेस आमच्या आमच्या तालुक्याचे आमदार आर्यम वाणी साहेब, स्वर्गीय आर्यम वाणी साहेब यांचा PA Uddhav Baburao Tambe हा माझा क्लासमेट होता. त्याच्यामुळे ते तालुका प्रमुख असल्यामुळे माझ्या कॉलेजचा मी त्यावेळेस प्रमुख होतो विद्यार्थी सेनेचा आणि ते रक्त होतं माझ्यात तेव्हापासून. फक्त झालं कुठे होतं का पुढे शिक्षण आणि शिक्षणानंतर पैसा कमावण्याची जिद्द आणि पैसा कमावण्याच्या जिद्दमध्ये STची नोकरी असेल किंवा काही बाकीचा प्रवास असेल, असं घडत घडत गेल्यामुळे पक्षाच्या संघटनेपासून थोडासा लांब गेलो होतो. आणि नंतर मध्यंतरी मी काही दिवसांनी जेव्हा इथे स्थायिक झालो बजाजनगरला आणि आमच्या सारा व्यंकटेश परिसरामध्ये आमचे मित्र बाळू मिसाळ, सुनील भाऊ साळुंके, जितू पाटील आणि आमचे दत्ताभाऊ मदने आणि आमचे एक जितू पाटील अजून एक आहे दुसरे. आम्ही एक 5-6 जणांनी विचार करून ह्या परिसरात खूप कचरा वगैरे नागरिक करायचे आणि रात्रीचा अंधार वगैरे असायचा, चोऱ्या माऱ्या व्हायच्या. ह्याच्यातून आम्ही एक संघटन करायचा प्रयत्न केला. एक आम्ही स्वच्छता अभियान नावाचा ग्रुप केला.
अरे वा.
आणि त्या स्वच्छता अभियान नावाच्या ग्रुपमधून आम्ही ठरवलं की आपण सकाळी रोज मॉर्निंग वॉकला जातो, सकाळी 7ला उठायचं, 7 ते 9 आजूबाजूला काय चाललं आहे परिसरात ते सगळं बघायचं. आणि त्याच्यात मग आम्ही एक ग्रुप तयार करून त्याच्यामध्ये सगळ्या सोसायट्यांचे आमच्या परिसरात 19 सोसायट्या येतात माझ्या सारा व्यंकटेशच्या बाजूच्या आजूबाजूच्या बोंडेपाटी शाळेच्या परिसरातल्या ह्या सगळ्या, हे सगळे नागरिक आम्ही जोडलेत.
मेंबर्स सगळे लोक.
आणि जोडल्यानंतर ते संघटन आम्हाला प्रतिसाद खूप चांगला मिळाला त्याला. आणि ते संघटन चालवीत असताना येथील जो कचऱ्याचं साम्राज्य आमच्या परिसरात पूर्ण पसरलं होतं ते साम्राज्य आम्ही कंट्रोल करू शकलो. आणि नंतर जे नागरिक रात्री बेरात्री येऊन कचरा वगैरे फेकून जात होते तर त्याच्यात आमची टीम अशी होती का काही लोक सरळ समजून सांगणारे होते. आणि तुम्हाला माहिती आहे माणसाचे पाचही बोटं सारखे नसतातच, त्यामुळे सरळ बोटाने जर तूप निघत नसेल तर वाकड्या बोटाने काढावंच लागतं. तसे आमच्या संघटनेमध्ये काही नावं घेत नाहीत, पण काही माणसं असेही होते, हां, काही माणसं असेही होते आमच्याकडं का दांडा घेऊन लेडीजला लेडीज मारायला सुद्धा लावले की ती वाकडं उलटून बोलत असेल तुझ्या का बापाचं ग्राउंड आहे का असं वगैरे.
जसं तुम्ही म्हणाल कडवट शिवसैनिक.
तर तो विषय. आणि त्या स्वच्छता अभियानच्या माध्यमातून आम्ही एक मोठा प्रवर्ग जोडला गेलो, आमचं एक मोठं साम्राज्य ताकद निर्माण झाली. आणि ते ताकद जवळपास म्हणजे एक 500-700 लोकांचा आमचा ग्रुप. आणि हे कुठंतरी बजाजनगरच्या येथील सर्व सामान्य नागरिक किंवा आदर्श सरपंच बजाजनगरचे सुनील भाऊ काळे असतील किंवा शिवसेनेच्या महिला आघाडीच्या धडाडीच्या नेत्या उषाताई हांडे असतील, यांच्या कुठंतरी आमचा ग्रुप हा लक्षात आला आणि ह्या ग्रुपकडं त्यांचं एक बघण्याचा दृष्टिकोन वेगळा झाला. जेव्हा एवढ्या मोठ्या गावात तुम्ही काहीतरी वेगळं करता तर नक्कीच तुमच्याकडे जनता बघणार असते. आणि मग त्यांचा आम्हाला अनमोल असं मार्गदर्शन लाभत गेलं आणि पुढे चालून शिवसेना फुटली.
अच्छा.
ज्यावेळेस आम्ही स्वच्छता अभियान ग्रुप तयार केला आणि त्याच वेळेमध्ये आम्ही यांच्या सगळ्यांच्या संपर्कात असताना जो काही शिवसेनेचा उठाव झाला, उठाव झाल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना एक वेगळी झाली आणि शिंदे साहेबांची आमची शिवसेना एक वेगळी झाली. आणि त्यावेळेस मग बरेच कार्यकर्ते फाटाफूट झाले, कोण इकडे गेलं, कोण पदाधिकारी नाही, कोण नाही इकडे. आणि त्या तळमळीतून स्थानिक इथल्या सगळं पदाधिकाऱ्यांनी आणि आमच्या ग्रुपचा सगळा एवढा जे सामाजिक काम करण्याची बांधिलकी बघून त्यांना कुठेतरी वाटलं का हे पक्ष वाढीसाठी आपल्याला कामात येईल आणि ह्या पोरांचं संघटन चांगलं आहे बुवा, याच्यातून आपल्याला कोणीतरी एखादा पदाधिकारी घ्यायचा आहे. ह्या हिशोबाने त्यांनी आम्हाला आमची एक मिटिंग बोलवली का बाबा तुमच्याकडे कुणाला तरी आम्हाला एक शिवसेनेचं पद द्यायचं आहे. आणि पद द्यायचं म्हटल्यावर आमच्याकडे बरेच आम्ही सगळेजण होतो, पद भेटावा ही काही कुठली अपेक्षा नव्हती.
एक अपेक्षा
समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या हिशोबातून आम्ही ते काम सगळे करत होतो. जेणेकरून बाकीचे सगळे उद्योजक वर्गातील होते, काही कामगार होते, त्यांना कुठेतरी थोडंसं जाणवलं बघ मला सगळे प्रेमान काका म्हणतात, गाडे काका, कुठेतरी वाटलं का ठीक आहे बाबा काकाचं थोडं फायनान्शियल सपोर्ट बी बरा आहे आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालतात. ह्या हिशोबाने सगळ्यांनी त्यांना सांगितलं का नाही आमचे गाडे काकांनाच तुम्ही पद द्यायचं असेल तर द्या. तर मला वाटलं का आपण एक उद्योजक आहे की पद घेऊन गुंतून पडल्यासारखं होईल, म्हणून मी आणखीन 2-4 जणांना प्रयत्न केला तुम्ही घ्या तुम्ही घ्या, पण त्यांचा सगळ्यांचा मोठेपणा म्हणून त्यांनी ते पद मला दिलं. आणि माझा एक स्वभाव आहे, कुठली जबाबदारी आपल्या बोकंडी आली ते रान इकडचं तिकडं होईल, पण मी जबाबदारी सोडून पळून जात नाही कधीच. हो,
पूर्णच करायची.
मैदानात उतरलो तर कुस्ती खेळावंच लागणार आहे. कोणीतरी एक हारणार असतो, कोणीतरी एक जिंकणार असतो, पण मैदान सोडून जर पळून जाणार असाल तुम्ही तर त्याला पैलवान म्हणता येत नाहीत. मग तशी माझी जबाबदारी ती माझ्यावर आली आणि आल्यानंतर असं करत करत पक्षाचे मी 2-2.5 वर्षापासून हां, आणि तो जरी त्यांचा प्रस्ताव जरी माझ्याकडे आला शिवसेना फुटली पद घेता का, आणि त्यावेळेस मी थोडा विचारही केला पद का घ्यायचं शिवसेनेचं. मी 2 दिवस टाईम मागून घेतला होता, पद का घ्यायचं शिवसेनेचं. आणि कडवट शिवसैनिक होतोच आम्ही, आणि थोडंसं शिवसेना फुटून 2-1 महिने झालेले होते. एकंदरीत आम्ही पण तो सगळा विचार माझ्या डोक्यात होता. पक्ष आणि पक्ष संघटन हे काही कोणाची पर्सनल प्रॉपर्टी नसते. जसे तुमच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टी असेल किंवा तुमचे मुलं असेल, ही तुमची फॅमिली असते. पण तुम्ही एखादा कुठला सामाजिक पक्ष काढला असेल तर तुमची काही खानदानी प्रॉपर्टी नाही ती. आणि जे चाललं होतं वातावरण, हो, माझ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचं ते जे बघितलं आणि जे कडवट शिवसैनिकांचं माझं जे जुनं रक्त होतं ते रक्त जागं झालं आणि मला कुठेतरी वाटायचं अरे ठीक आहे ना बाबा, बाळासाहेबांची शिवसेना, बाळासाहेब आमचे आदर्श होते, आम्ही ते आज आमच्या इथे आहेत ना, आमच्या हृदयात आहे बाळासाहेब. पण तुम्ही म्हणते बाप चोरला, हे वाक्य कुठेतरी खटकायचं. अरे बाप चोरला म्हणजे काय बाप चोरला? बाळासाहेब नाही चोरले आम्ही, बाळासाहेबांचे विचार हो हे आमच्या आम्हाला पाहिजे. तुमच्यात आम्ही का उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव लावायला तुम्हाला बंदी आणली का, किंवा तुमचं नाव काढून घेतलं आहे का तिथून? नाही काढून घेतलं, तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेच लावताय.
फक्त आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक, आम्ही त्यांचे विचार घेतले, तुम्ही त्यांचे विचार विकलेत म्हणून आम्ही त्या पक्षात गेलो नाहीत. ह्या पक्षाचं पद घ्यायचा निर्णय घेतला आणि हे जे बाळासाहेबांचे विचार आहेत तेच विचार जे आमचे महाराष्ट्राचे मुख्य नेते माननीय एकनाथरावजी शिंदे यांचे तुम्ही बघितलं असेल, माळींचं उदाहरण आहे, रात्री 2 वाजता कुठे कुठे ती एक आजीला एअर ॲम्ब्युलन्सने स्वतःबरोबर नेलं.
हो ते
हे छोटे छोटे असे उदाहरणं खूप बघितल्यासारखे आणि तिथून कुठेतरी नेत्याचा कुतूहलपणा वाढतो. एवढा मोठा माणूस जर समाजासाठी काहीतरी करू शकतो तर त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन नक्कीच आम्ही पण त्यांच्यापेक्षा काही ना काही करण्या 10 पट, 5 पट, 20 पट त्यांचं जे योगदान आहे त्याला आम्ही सहकार्य करण्याचं काम आमच्या हातून होते. हाच मोठ्यापणा वाटतो ह्या पक्षात राहून. त्यामुळे मला नाही वाटत मी मरेपर्यंत हा पक्ष कधी सोडून जाईल हे जाणार नाही.
अरे क्या बात.
राजकारण आज आहे उद्या नसेल, पण मी ह्या पक्षात राजकारणात ह्या निवडणुकीत जरी उतरलो असेल तर तुम्हाला सांगितलं उपशहरप्रमुख पदाची जबाबदारी पक्षाने जे पद दिलं ती पदाची जबाबदारी बोकंडी घेऊन जसं 2 वर्षे व्यवस्थित पार पाडली, कामं केलीत आणि कामं केली म्हणूनच तर पक्षाकडे काहीतरी मान सन्मान स्वाभिमान आहेत. जर पद घेऊन घरात बसलो तर मान सन्मान स्वाभिमान कोणी विचारत नाहीत. बरीच चर्चा झाली आहे गावभर, 2-2.5 वर्ष नाही झाले पक्षात सक्रिय होऊन तर उमेदवारी भेटते, ते कामाची पोचपावती असते आणि त्या कामाची पोचपावती माननीय ह्या मतदारसंघाचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट साहेब यांच्याशी असा डायरेक्ट फेस टू फेस माझा कधी कनेक्टही नव्हता उमेदवारी भेटण्याच्या अगोदर, तरी त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला उमेदवारी दिली.
दिली, एक विश्वास जिंकला तुम्ही त्यांचा.
एक विश्वास जिंकला असंच म्हणायला हरकत नाही ना. लोक बरंच सांगायचेत मला उमेदवारी भेटण्यासाठी काय काय खटाटोप यूट्यूब काय करला, मला काही माहीत नाही. मला एक फोन आला आणि फॉर्म भरायचा आहे, तू इंटरेस्टेड आहे का इलेक्शन? हा मला इंटरेस्ट आहे, दिली तर लढतो, नाही दिली तर नाही, कॅन्सल.
<laughs> पक्षाचं काम करेल.
हो फॉर्म भरायचा आहे, तयारी करून ठेवा. म्हटलं बरं आहे, हे फॉर्म भरायचं आहे तयारी करून ठेवा म्हणजे कुठंतरी पक्षाने माझ्या कामाची पोचपावतीच दिली आहे असं म्हणायला हरकत नाही.
क्या बात. जसं तुम्ही समाजकार्यातून राजकारणात मोठे झालात, त्याच अनुषंगाने मागील काळात सारा व्यंकटेश सोसायटीमध्ये पाणी शिरलं होतं आणि त्या काळात तुम्ही त्या पाण्यात उभं राहून मोठं आंदोलन केलं आणि प्रशासनाला एक जाब विचारला. तर हे करण्यामागे मूळ तुमची भावना काय होती, कारण काय होतं?
हे बघा सर, जे पाणी शिरलं सारा व्यंकटेश सोसायटीत, तुमचं थोडंसं त्याच्यामध्ये तुम्ही जे मांडलं आहेत ना मला, आम्ही आंदोलन नव्हतं केलं. आम्ही आंदोलन केलं नव्हतं. जे तुमच्याकडे आलं असेल की आंदोलन, आंदोलन हा पार्ट नव्हता तिथे. ते एक राग, रोष आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी वारंवार केलेल्या चुका याचा तो परिणाम होता. तो जो सारा व्यंकटेश पाणी आलं, भिंत पडली, खूप जणांच्या गाड्या वाहून गेल्या आणि यदा कदाचित ते पाणी जे आलं ना सकाळी 5:30 5:45च्या दरम्यान आलं होतं. ते जर 9 वाजता आलं असतं ना तर बरेच जण शाळेत जाणारे छोटे छोटे मुलं बारीक इकडे तिकडे खेळतात वगैरे गार्डनमध्ये, तर हे सगळे यांचं किती जीवितहानी झाली असती याचा काय विचार कोणी केला का? आणि हा फक्त सिडको प्रशासनाचा हलगर्जीपणा होता. कारण का का 2021 सॉरी 2022ला सुद्धा, 21 का 22 एक्झॅक्ट मला थोडं लक्षात येईना, पण 2021 22 त्याच काळात सेम परिस्थिती अशीच झाली होती.
त्याच काळात.
आणि रात्री 2 वाजता सोसायटीतली पलीकडची भिंत तुटून पूर्ण सोसायटीत पाणी घुसलं, बऱ्याच जणांच्या गाड्या होऊन गेल्या का बऱ्याच माझ्या स्वतःच्या शॉपमध्ये गुडघ्या इतकं पाणी घुसलेलं होतं, माझं शॉप तिथेच असल्यामुळे. आणि हे सगळं झालं, त्याही वेळेस भरपूर पेपरबाजी, मीडिया वगैरे, प्रशासनाला अर्ज सगळं करून दिलं. थोडक्यात त्या ठिकाणी सिडकोने जी चुकी केलेली आहे ती चुकी सिडकोला माहिती आहे 5 वर्षापासून, पण सिडको त्या काही बिल्डर लोकांच्या याच्यावरून, देण्या घेण्यावरून त्याच्याशी संगनमत करून पांघरून घालते आणि पांघरून घालून जनतेला वेडीस धरण्याचा प्रयत्न जे करते. आणि नेक्स्ट टाईम जेव्हा ते रिपीट होतं आणि रिपीट झाल्यानंतर जर तसं होत असेल तर तिथं जे सिडकोचे क्लास 1 ऑफिसर आहे ते तिथे सगळे आले होते 4-5 जण, आणि ते तिथं जेव्हा एवढी जनता होती, एवढ्या जनतेच्या समोर जर ते पाण्यात त्या अधिकाऱ्याबरोबर मी बसत नाही आणि त्यांनाही बसवत नाही, तर ते जनतेचा एवढा राग होता का एखादा अधिकाऱ्याचा प्राण किंवा जीव गेला असता ना तर काय कुठे गेला असतं, ते खटाटोप कुठे गेला असता. तर त्यांच्यासाठी त्या अधिकाऱ्यांना पाण्यात बसवणंही होतं आणि त्यांना मी सांगितलं होतं, साहेब तुम्हाला इथं बसावं लागणार आणि चूक दाखवणं हे माझं कर्तव्य होतं आणि ते मीडियासमोर हायलाईट करून दाखवली.
चूक दाखवणं त्यांची.
आणि एवढं हायलाईट करूनही सर आजही त्या कामाचा निपटारा झालेला नाही. इतका सिडकोचा हलगर्जीपणा आहे. कारण सिडकोनी आमच्या वाळूज MIDC एरियामध्ये येऊन जो 5-7 वर्षामध्ये बिल्डर लोकांशी संगनमत करून जो काही कारभार केला इथे, तो सर्व खूप नुकसानदायक झाला. आणि आता सिडको म्हणते आम्ही आता राऊंडअप केलं आहे, आम्ही चाललो आहे. वारंवार त्यांच्याकडे जाऊन तक्रार करून अर्ज देऊन पालकमंत्री साहेबांपर्यंत जाऊन साहेबांनी आदेश देऊन सुद्धा सिडकोचे अधिकारी काम करत नाहीत. ही मुजोरी सिडकोची प्रशासनाची वाढलेली आहे आणि ही सिडकोची प्रशासनाची मुजोरी कमी करण्यासाठीच कुठेतरी ही मी निवडणुकीला सामोरे जातोय आणि 100% जनतेच्या आशीर्वाद, 100% जनतेच्या आशीर्वादाने मी ही निवडणूक जिंकणारच आहे.
एक जनतेचा कडवट शिवसैनिक.
आणि जिंकल्यानंतर माणसाकडे काहीतरी पद असेल तर नक्कीच त्या अधिकाऱ्याला उठून उभं राहावं लागतं. बोला साहेब, काय काम करू तुमचं, यासाठीच ही निवडणुकीत मी उतरलो आहे.
नक्कीच बजाजनगरच्या चांगल्या भविष्यासाठी एक कडवट शिवसैनिक जो प्रशासनाला धारेवर धरेल असा उमेदवारच पक्षाने दिला आहे. सर, तुम्ही आज सामाजिक कार्यक्रमामध्ये उत्साहाने सहभाग नोंदवता, त्यामध्ये मग गणेशोत्सव असेल किंवा नवरात्र उत्सव असतील, तर हे करण्यामागे मुख्य तुमची भावना काय होती?
हो.
आणि दुसरा प्रश्न धरूनच की सोसायटीमध्ये CCTV लागावे अशी देखील तुम्ही मागणी केली होती, तर यामागे काय कारण आहे?
तुम्ही दोन प्रश्न एकत्र विचारले. मी पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो तुमच्या. पहिला जो प्रश्न होता तुमचा, सामाजिक फेस्टिवल म्हणजे थोडक्यात गणपती असेल किंवा नवरात्र महोत्सव असेल, हे सर्व कार्यक्रम घेण्यामागे जो टिळकांचा एम होता, गणपती सगळ्यांनी एकत्र बसवणे, त्याच्या मागचा त्यांचा एम सगळ्यांनाच माहिती आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
सगळ्यांनी
काय एम होता त्याच्या पाठीमागचा हे तुम्हालाही माहिती आहे आणि मला माहिती आहे.
हो,
तो जो एम आहे का आपलं जे सगळे एकत्र यावं, एकमेकाचे विचार आणि कुठे गॅप नसावा, समाजात कुठे गॅप नसावा, कोणी खालीवर नसावा आणि सगळे समाज एकाला एक जोडणे, ह्याच हेतूतून आम्ही सामाजिक कार्यक्रम करतो.
सगळ्यांनी एकत्र यावं. बरोबर.
बाकी याच्या पाठीमागं दुसरा आमचा कुठलाही हेतू नव्हता. तुम्ही म्हणू शकता का सर तुम्ही हे काही डोक्यात ठेवून सामाजिक कार्य केले होते का, पुढे तुम्हाला इलेक्शन लढवायचं होतं?
कार्य करतात का?
मी तुम्हाला सांगितलं, मला माहिती नव्हतं मी इलेक्शनचा आजच्या उमेदवार असणार आहे, मला इलेक्शन लढवायचं नव्हतं. योगायोगाने मी झालेला उमेदवार हे पंचक्रोशीतील सगळ्या मतदारांना सुद्धा माहिती आहे आज रोजी.
वा, क्या बात आहे. आणि आता या मुलाखतीचा शेवटचा प्रश्न, ही निवडणूक पंचायत समिती निवडणूक तुम्ही जर जिंकलात तर या भागासाठी, बजाजनगरसाठी तुमच्या विकासाची ब्लू प्रिंट काय आहे?
हे बघा सर, पण इथे जे बजाजनगर हा जो वडगाव कोल्हाटी गावाचा एक एरिया आहे, MIDC area आहे. गाव तुम्हाला माहिती आहे एका साईडला आहेत, गावाची लोकसंख्या 25% आहे आणि बजाजनगरची लोकसंख्या 75% आहे. 75% लोकसंख्येमध्ये इथे प्रॉपर कोणी नाहीत, सगळे रोजीरोटीसाठी बाहेर गावून आलेले कामगार वर्ग आहे बऱ्यापैकी, आणि जास्तीत जास्त सगळ्यात म्हणजे वरच्या लेवलचा सर्वसामान्य नागरिक इथे राहतात.
सर्वसामान्य.
वरच्या लेवलचे ज्यांचे काही लाख 2 लाख पॅकेज आहेत असे लोक कोणी इथे जास्त राहत नाहीत.
नाही इथे.
सर्वसामान्य नागरिक राहतात. यांचा 10-20 हजार 25 हजार महिन्याने नोकरी करून आणि त्याच्यामध्ये आपला उदरनिर्वाह चालून परत गावाकडे आई वडील शेती करतात, 2,000 पाठव, 4,000 पाठव, 5,000 पाठव, असे हे सर्व नागरिक राहतात. तर इथे जे माझा निवडून आल्यानंतरचा उद्देश आणि ध्येय आहेत ते का येथील ह्या ज्या कामगार वर्गातील नागरिकांना काय पाहिजे असतं राहण्यासाठी, अन्न वस्त्र निवारा 3 गोष्टी खूप गरजेच्या आहेत. त्या हिशोबाने यांना स्वच्छ पाणी पाहिजे, यांना रस्ते चांगले पाहिजे, यांना ड्रेनेजच्या सोयीसुविधा पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीकडे आम्ही लक्ष 100% आपण देणार. आणि ह्या MIDCमध्ये जो सगळ्यात मोठा कचऱ्याचा प्रश्न आहे, तर त्या कचऱ्याच्या प्रश्नावरती सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगितलं स्वच्छता अभियान चालवलं आम्ही आमच्या एका लिमिटेड भागापुरतं, त्याच्यावरती आम्ही जे केलं ते केलं, म्हणजे आम्ही जे केलं होतं ते कंट्रोल करण्यासाठी ते कुठे शासनाच्या नियमात बसत नव्हतं.
नाही नाही
आणि ते जर बघितलं तर लोक म्हणायचे अरे हुकुमशाही आहे का? मग आम्हाला हुकुमशाही नाही करायची. आपल्याकडे जर सत्ता येते तर आपल्याला प्रशासना थ्रू काय करता येईल. जे इंदोर एक स्वच्छ सुंदर शहर आहे, त्या इंदोर स्वच्छ शहराचे रोल मॉडेलच्या हिशोबाने येथील कचरा 100% मी बंद करून दाखवणार तुम्हाला. त्याची प्रक्रिया मी शासनाकडून कशी करून घेणार ते मला माहिती आहे. आणि इथला कचरा का होतो याच्या पाठीमागं जर दूरदृष्टी ठेवली, नागरिक समजदार असतात, समजवलं तर समजतात. इथे प्रॉब्लेम आहे, कचऱ्याची गाडी येते 10 वाजता आणि बायको पण ड्युटीला आहे आणि मी पण ड्युटीला आहे, मग कचरा कोण टाकणार, मग करायचं काय?
कामावर असते.
रात्री 10ला दोघं घरी येतो, मग आता झोपायचं आहे पण कचऱ्याचा वास सुटेल, चल टू व्हीलर जाऊन कुठेतरी अंधारात फेकून येऊ. तर याच्यावरती काय उपाययोजना करावं लागतील ह्या मी निवडून आल्यानंतर नक्कीच करणार.
चला तर मंडळी, या रणधुमाळीत प्रत्येक उमेदवाराला प्रचारासाठी वेळ फार कमी पडतोय. या बिझी शेड्यूलमध्ये सुद्धा या श्री बाळासाहेब वाल्मिक गाढे यांनी आपल्याला वेळ दिला, त्याबद्दल सर तुमचे मनापासून धन्यवाद आणि तुम्हाला या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.
Thank you.